निंबोरा येथील रहिवाशी नागरिकांच्या विविध समस्याबाबत किसान एकता महासंघचे वतीने जिल्हा अधिकारी यांना निवेदन सादर. किसान एकता महासंघ नवी दिल्लीचे बुलढाणा जिल्हा सचिव संतोष तिरेराव यांचे वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा यांना गट विकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्यामार्फत दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात ग्रामपंचायत निंबोरा येथील नवीन प्लॉटधारक हे गेल्या 25 वर्षापासून त्याच जागेवर राहत आहेत. त्यांना ग्रामपंचायत स्तरावरील रस्ते, नाली बांधकाम यासारख्या सोयीसुविधा मिळत नाही. घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. घरकुल यादीतील अनियमितता तपासणे, माहिती अधिकार अंतर्गत माहिती तत्काळ पुरवणे, उटी येथील दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत गेल्या 20 वर्षापासून आजपर्यंत निधी व खर्चाबाबत अंदाजपत्रकसह माहिती द्यावी. पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांची यादीप्रमाणे स्थळ पंचनामा करून योग्य ती कारवाई करावी. निंबोरा येथील गरजू लाभार्थी यांना घरकुलाचे यादीतील वगळण्यात आलेल्या त्यांना लाभ तात्काळ द्यावा. तसेच ग्रामसेवक हे नागरिकांना उद्धट वागणूक देतात व मंत्र्याची धमकी देत असल्याने कोणत्या मंत्र्याचा हात यांचे शिरावर आहे याची चौकशी करावी. ग्रामसेवक हे सहकारीतील लोकांना घरकुल मंजूर करण्याकरिता पैशाची मागणी करत असल्याचाही आरोप निवेदनातून करण्यात आला. व मागितलेली माहिती तत्काळ पुरवणे व प्रकरणी चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी व न्याय देण्यात यावा, अन्यथा 11 मे रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर संतोष तिरेराव, ॲडव्होकेट शिरीष मारोडे, संजय काकड, शामराव मुळे, भूपेंद्रसिंग चव्हाण, विजयसिंह सोळंके, शमीम देशमुख, महादेव हरमकर, सौ सरला ससाने, राजेंद्र ससाने यांच्या सह्या असून निवेदनाच्या प्रती प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, मा. गिरीश महाजन, ग्रामीण विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, देवेंद्र प्रतापसिंह सोमवंशी, राष्ट्रीय सचिव, किसान एकता महासंघ, नवी दिल्ली यांना देण्यात आल्या. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.